आज कारण एखादी बघा एक गोष्ट आहे, एक पाच भाऊ असतात, जीवाचे जीवलग असतात, आईबापाच्या शब्दाच्या बाहेर जात नाही. पण एखादी एखाद्या मुलाचं लग्न झालं, त्याच्यामध्ये जर एखादी मुलगी समजदार असेल तर संसार चालतो. जर मुलगी जर लाव्या लाव्या देणारी जर असेल, आपल्या नवऱ्याचे कानं भरणारी किंवा आपल्या सासुसासऱ्याचे किंवा आपल्या दिरायचे, तर ती सगळ्या घराची आग लागते बघा. अशीच परिस्थिती आहे. कारण आज हा देश सगळ्या आपला सगळ्या समाज एक होता, भाऊ भाऊप्रमाणे चालत होता आणि बाबा पहिले जातीवाद होता, पण आता ते संपत होतं. फक्त या संविधानामुळे आज सगळे एक झाले होते. परंतु आज हे आज हे सरकार आल्यामुळं अजून हे होत चाललं. आता ओबीसी मराठ्यामध्ये बघा, ओबीसी मराठ्यामध्ये आरक्षणासाठी भांडणं होत चालली, जास्त हे वेगळं चाललं. आता संविधानामुळं विटंबना झाली म्हणून आज भीमसैनिक रस्त्यावर उतरली गेली. आज आज चिरड येते. अहो एखाद्या आई बहिणीला जसं झालं ना तसं चिरड कशी येते, वाटतं काहीतरी करावं, तसं संविधानाला आज काय झालं म्हणून आज चिरड येते. आणि संविधान हा फक्त संविधानाचा फायदा घेणारा सगळा समाज आहे, फक्त दुःख घेणारा फक्त बौद्धच आहेस. आणि म्हणून कारण बाबासाहेबांना संविधान लिहिलं, अरे दुसऱ्यानं जर लिहिलं असतं संविधान कोणत्या समाजातल्यानं तर आज त्याचे भर दिवसा हातपाय क छाटले असते, कलम हे केलं असतं. आणि झालंच ना, बाबासाहेबांचं संविधान लिहिलं चालत नाही. कारण आणि जो विटंबना केली त्याला संरक्षण देतात आणि जो त्याच्या विरुद्ध आवाज उठवल त्याला कोठडीत टाकतात आणि त्याचा जीव बी गेला. ते सोमनाथ सूर्यवंशी. म्हणजे दुसऱ्या नेली असती तर आज तर कुणी तर आज त्याचा सत्कार केला असता, आज त्याचं गुण गायलं असतं आणि त्याच्या जर विरुद्ध काय केलं असतं तर आज त्याचे हातपाय भर दिवसा कापली असते. पण बाबा काय काय चूक केली, कारण बाबासाहेबांना लिहिलं म्हणून चूक झाली. आणि या संविधानामुळं आज आज एवढं संविधान भारताच्या बाहेरील लोक आदर करतात म्हणून. कारण जसं की एक बाईला यावी आणि घराची कड लावून जावी, सगळ्या घराची आग म्हणजे सगळ्या घराचा उद्ध्वस्त करावा पणा. जसं तमाशातली बाई येते आणि सगळ्या गा गावाचा गाव पण उठवते, लोकांचा संसार उठवते, हाच प्रकार आहे. कारण आज बघा जाती जातीमध्ये वाद वाढत चालला. आता बौद्ध मारले, पुन्हा आज उतरले रस्त्यावर संविधानाची विटंबना झाली म्हणून. आज लाठी काठी आज मोर्चे काढले किंवा कुण्या दुकानावर किंवा गाडीवर काट्यानं मारलं गेलं, आज म्हणतात आमची एवढी नुकसान झाली. किंवा इतर पुन्हा अजून बौद्धावर आज जे पोलिसांनी आज समाज आंबेडकर वस्तीमध्ये लाठीकाठीनं मारलं गेलं. आज पोलीसही सगळ्या समाजातले आहेत, परंतु आज जसं की जसं बायको काय म्हणते, जसं म्हणाल तसंच वागावं लागतं. आता जसं त्यांना वरून आदेश येईल तसंच वागावं लागतं. ते आपले भाऊ भाऊ आता काय म्हणता येईना ना बोलता येईना, आणि बोललं तर मग हे वरच्यावर तर पिगळ म्हणजे काय होईल, जे डोक्यात चांगले जे विचार यायचे महामानवांचे किंवा प्रेम माणुसकी हे आताच्या लोकांमध्ये कमी कमी होत चालली. मनात द्वेष वाढत चालला, भांडण वाढत चालली, एकमेकाची दुश्मनी वाढत चालली, हे असं होत चाललंय. म्हणून वरूनच जर सरकारनं जर क कठोर आज जर प्रत्येक गाव जिल्ह्यावर तालुक्यावर बाबासाहेबाचे पुतळे आहेत, शिवरायांचे पुतळे आहेत, तिथं कॅमेरे लावले पाहिजे आणि पोलीस संरक्षण दिलं पाहिजे. जसं मंदिराला जसं पोलीस संरक्षण देतात ना तसं दिलं पाहिजे संरक्षण. जर स पोलीस संरक्षण दिलं तरच हा देश चांगला राहील. आज बघा म्हणून आणि को कोबी कोबिन ऑपरेशन काय जी म्हणतात ना ते मला काय म्हणता पण येत नाही. आज ते तर किती आज एवढे मोड एवढ्या दंगली झाल्या तेव्हा हे असलं हे काढलं नाही. आणि जो संविधानाच्या विरोधात उठल आवाज, संविधान संविधानाबद्दल ज्या संविधानावर विटंबना झाली आणि त्या संविधानावर जी विटंबना झाली ते फोडलं गेलं, त्याच्यावर आवाज उठवला, अशांवरच लाठीचारी किंवा आंबेडकर वस्तीमध्ये मारलं गेलं गेलं. म्हणून कारण सरकारनं मुख्यमंत्री असतील किंवा पंतप्रधान असतील यांनी विचार करावा या गोष्टीवर. आणि देशात असं जर होऊ द्यायचं असेल तर मग देशामध्ये जर असं वाईट घटना जर घडू जर द्यायची असेल तर मग ही लोकशाही लोकशाही नाही तर ही हुकुमशाही आहे. हा बुद्ध फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणारा देश नाही. नुसतं म्हणायला नुसतं स्टेजवर बोलताय आणि इलेक्शन झालं नाही तर ह्या घटना चालल्यात. म्हणून कारण या सर सरकारचा निषेध करतो. कारण ते आहे तर सगळं आहे. सरकार चांगलं तर मग कलेक्टर चांगले, जिल्हाधिकारी चांगले, पी एस आय चांगले, पोलीस अधिकारी चांगले. वरून जर अंधार असेल, वरूनच जर लोक चांगले नसतील तर मग खाल्लं म्हणण्याला काय अर्थ आहे. म्हणून मला एवढं काही सांगता येत नाही, पण जे मला काय माझ्या मोडक्या तोडक्या शब्दात मी सांगितलेलं आहे, जे काही चुकून हुकून जर शब्द जर गेला असेल तर आपली माफी मागतो. परंतु हे आवाज उठवणं म्हणजे हे बोलणं आणि याच्यावर दोन गोष्टी बोलणं, आणि जसं एखाद्या बायकोला जसं लेकराला जसं आईबापाला जसं काय म्हणावं ना चिरड येते, म्हणून मला पण चिरड आली, मनाला खटकलं आणि डोक्यातही सटकलं, म्हणून हा मी दोन गोष्टी मांडल्यात. एवढं मी बोलतो. सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय संविधान.